नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे गुढीपाडव्याची तयारी झालेली असते आणि आजी सांगतात की तुम्ही स्वयंपाकाचं बघा, मी आता माझा जप राहिला आहे, मी माझ्या खोलीत जाते. तर तेवढ्यात सगळेजण तिथून आत निघून जातात. भूमी मात्र मानसीला सांगते, तू एक काम कर, तू स्वयंपाकाची सुरुवात कर, स्वयंपाकाचं बघ, मी आलेच, जरा मला महत्त्वाचं काम आहे. मानसी तिला विचारते, पण तू कुठे चालली आहे? ती म्हणते की मी तुला आल्यावर सांगते. दुसरीकडे मात्र आता सगळेजण तिथून निघून गेल्यावर रागिणी पौर्णिमाला म्हणते, तू जा, तू तुझं काम कर. आणि तेवढ्यात पौर्णिमा तिथून निघून जाते आणि रागिणी मनाशी म्हणते, आता मात्र मी माझं काम करायला निघते. आणि येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र पौर्णिमा आता भूमीचं बाळ पुन्हा एकदा पळवते आणि अमोली जेव्हा पाळण्याजवळ येते तेव्हा तिला आपलं बाळ दिसत नाही, त्यामुळे ती खूप अस्वस्थ होते आणि तिला शंका येते की भूमीनेच आपलं बाळ आपल्यापासून दूर केलं आहे. त्यामुळे आता ती भूमीच्या घरी जाऊन तिच्यावर आरोप करू लागते आणि तिला विचारू लागते, माझं बाळ आत्ताच्या आत्ता परत कर. इकडे मात्र आता अमोली आणि सोबतच भूमी या दोघींना पारितोष आणि आकाश हे दोघंही दूर करण्याचा प्रयत्न करतात, पण अमोली मात्र प्रचंड चिडलेली असते आणि या गोष्टीचा आनंद मात्र रागिणी घेते. दुसरीकडे रागिणी ते सिस्टरला भेटते तेव्हा ती सिस्टर म्हणते की जास्त दिवस इथे राहता येणार नाही, आपण लवकरच पकडला जाऊ. तेव्हा मात्र आता लगेचच रागिणी म्हणते, ते कळतंय मला, जशी तुला तुझी काळजी आहे ना तशी मलाही माझी काळजी आहे. इतक्यात मात्र दार उघडून आतमध्ये इन्स्पेक्टर गायकवाड आणि भूमी तिथे पोहोचतात आणि त्यांना बघून मात्र सिस्टर आणि सोबतच रागिणीला प्रचंड धक्का बसतो आणि आता भूमीला सुद्धा हे बघून मोठा धक्काच बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.